जव्हार मतदारसंघाचे आमदार रस्त्यांमुळे पडणार. पालघर जिल्ह्यातील जव्हार बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांच्या टक्केवारीमुळे पालघर, विक्रमगड, मोखाडा येथील आदिवासी भागांमध्ये जाणारे रस्ते, पूल, शासकीय इमारत अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करणारे उपविभागीय अभियंता विजय भदाणे, जव्हार विक्रमगड पाटील साहेब टक्केवारी घेणारा मोखाडा येथील आहे. रावसाहेब टक्केवारी घेणारे उपविभागीय अभियंता आल्यापासून अनेक रस्त्यांचे बारा वाजवले आहेत. आमदार सुनील चंद्रकांत भुसारा यांनी आपल्या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाचे काम आणून सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभागाला एवढा मोठा निधी दिला. त्यामध्ये बांधकाम विभागाने व कार्यकारी अभियंता नितीन भोये यांच्या टक्केवारीमुळे आज या रस्त्यांवर जाणं जीव घेणं झालं आहे. वाहन चालक आपला जीव मुठीत घेऊन चालत आहेत, परंतु हे भ्रष्ट कर्तव्यास कसूर ठेवणारे, आपल्या कामात टक्केवारी घेणाऱ्यामुळे आज जव्हार चारोटी, जव्हार विक्रमगड, जव्हार मोखाडा व अन्य आदिवासी भागांमध्ये रस्ते खड्डेमय झाले आहेत. कारण रस्त्यांवर काम करत असताना ठेकेदाराला टक्केवारी मागितली म्हणून ठेकेदाराने हे रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले. या रस्त्यांवर अनेक आदिवासी परिवारांचा जीव गमवावा, कोणाचे हातपाय तुटले, परंतु ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता करोडपती झाले. म्हणून सर्वसामान्य जनता ही आमदारांवर नाराज होत आहे. खास करून बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण याला देखील कार्यालयात मोठ्या प्रमाणात निधी गेल्याचं बोललं जात आहे. म्हणून हे रस्ते आज अशी परिस्थिती निर्माण करण्याची जणू काही बांधकाम विभागाने सुपारी घेतली आहे. म्हणून जव्हार बांधकाम विभागाने आमदारांना पाडण्याची सुपारी घेतल्याचं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.